नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 2588 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती धरणगाव जात आहे लाल, आवक आलेली 13 क्विंटलची. किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आलेली 1 क्विंटलची. किमान दर आहे 6761 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6761 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6761 रुपये. खाजगी बाजार किसान मार्केट यार्ड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली 70 क्विंटलची. किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7056 रुपये. खाजगी बाजार कृष्णा कृषी बाजार, जिल्हा वाशिम, आवक आलेली 209 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7129 रुपये. बाजार समिती खाजगी बाजार समिती महेश कृषी उत्पन्न बाजार समिती डिग्रस, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली 146 क्विंटलची. किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7020 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.